शरद पवारांना यशवंत विचार विचारांचा विसर पडलाय आणि त्यामुळंच त्यांची आता त्याच्यावर बोलण्याची लायकी नाही आहे, अशा शब्दात महेश शिंदेंनी तुमच्यावर आरोप केलेत. हा उमेदवार जो दिला गेलाय हा यशवंत विचारांचा नाही आहे.
शरद पवारांच्यावर बोलण्याची त्यांची स्वतःची लायकी नाही. एक, शरद पवारांनी त्यांना त्या ठिकाणी या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरुवात करण्यासाठी आशीर्वाद दिला म्हणून आजपर्यंत इथं पोचले. पण काय, बापाला विचारण्याची प्रवृत्ती काही लोकांची असते, त्यामुळे त्यांच्यावर काही अपेक्षा करणं योग्य नाही. मी सगळं सहन करेल, पण शरद पवारांच्यावर बोलल्यानंतर बाकी आम्ही जशा तसं उत्तर द्यायला समर्थ आहोत. आपण आपल्या लायकीमध्ये राहावं. हा सातारा जिल्हा पवार साहेबांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेला पवार साहेबांवर कोण बोललं की त्या ठिकाणी इतिहास करतो, असं तुम्ही बोलत राहा, पण त्याला उत्तर जनता. पवार साहेबांवर जेवढे तुम्ही टीका कराल, रयत शिक्षण संस्थेवर जेवढी तुम्ही टीका केली, या ठिकाणी आपल्याला सांगतो की तुम्ही असंच बोलत राहिला तर पवार साहेबांच्यावर टीका करण्याचं काय होतं हे महाराष्ट्राने बघितलेलं आहे. या निवडणुकीमध्ये तुम्ही अशाच पद्धतीने पवार साहेबांवर टीका केली तर साताराची जिल्हा ती जनता यशवंतराव चव्हाणांचा आणि शरद पवारांचा कसा विचार आहे तो निवडणुकीला नक्कीच मतदानात दाखवून देतील आणि त्यामुळे त्याचा फायदा उमेदवाराला होतो का तोटा होतो तो येणाऱ्या काळामध्ये दिसून येईल.